सुरू झालेली आहे आणि त्याच्या अनुषंगानं जो कार्यक्रम जो महापालिकेच्या निवडणुकीचा कार्यक्रम आहे तो कार्यक्रम मी सुरुवातीला सांगतो. जे या सूचना कार्यक्रमाची सूचना शासन राजपत्र किमान दोन स्थानिक वृत्तपत्रात प्रसिद्ध करण्याची तारीख आहे ती अठरा डिसेंबर पंचवीस आहे. तर त्या दृष्टिकोनातनं आपण ही उद्या देत आहोत. त्याचबरोबर आपण ही जी माहिती आहे ती आपण प्रेसला सुद्धा इतर देतो. नामनिर्देशनपत्र देण्याचा कालावधी, हा जो कालावधी आहे तो तेवीस डिसेंबरपासून ते तीस डिसेंबरपर्यंत आहे. त्यामध्ये पंचवीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबर या रोजी फक्त नामनिर्देशनपत्र देण्यात येणार नाहीत आणि वेळ जी आहे तो तेवीस ते एकोणतीसला अकरा ते तीन या कालावधीमध्ये नामनिर्देशन पत्र देण्यात येणार आहे. त्याचबरोबर जो शेवटचा दिवस आहे तीस डिसेंबरचा, त्या दिवशी अकरा ते दोन या कालावधीत नामनिर्देशन पत्र देणार आहेत. आणि नामनिर्देशन पत्र स्वीकारण्याचा कालावधी आहे तो सुद्धा तेवीस डिसेंबर ते तीस डिसेंबर या कालावधीत अकरा ते तीन या कालावधीत होणार आहे. आणि पंचवीस डिसेंबर आणि अठ्ठावीस डिसेंबर या रोजी मात्र नामनिर्देशन पत्रे स्वीकारण्यात येणार नाहीत. नामनिर्देशन पत्राची छाननी एकतीस डिसेंबर दोन हजार पंचवीस सकाळी अकरा वाजल्यापासून होणार आहे. वैधरित्या नामनिर्देशित झालेल्या उमेदवाराची यादी प्रसिद्ध करणे ही छाननी पूर्ण झाली का लगेच होणार आहे. त्याचबरोबर उमेदवारी मागे घेण्याचा अंतिम दिनांक आहे तो दोन जानेवारी सकाळी अकरा ते दुपारी तीन या कालावधीत होणार आहे. निवडणूक चिन्ह नेमून देण्याचा दिनांक आहे तो तीन जानेवारी दोन हजार सव्वीसला सकाळी अकरा वाजल्यापासून होणार आहे. अंतिमरित्या निवडणूक लढवणाऱ्या उमेदवारांची यादी प्रसिद्ध तीन जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी केली जाणार आहे. मतदानाचा दिनांक जो आहे आवश्यक असल्यास तो पंधरा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी साडेसात ते साडेपाच या वेळेपर्यंत होणार आहे. मतमोजणी व निकाल जाहीर करण्याचा दिनांक आहे तो सोळा जानेवारी दोन हजार सव्वीस सकाळी दहा वाजल्यापासून सुरू होणार आहे आणि निकाल जाहीर झाल्यानंतर राजपत्रात एकोणीस जानेवारी दोन हजार सव्वीस रोजी तो प्रसिद्ध करावायचा आहे. तर ही आपल्या ह्याची मूळ इलेक्शनची पार्श्वभूमी आहे आणि या अनुषंगानं महापालिकेची आपल्या मतदार जे आहेत ते एकूण चार लाख अडतीस हजार पाचशे तेवीस इतके आहेत. त्यात पुरुष दोन लाख पंचवीस हजार तीनशे आठ आहेत, स्त्रिया आहेत त्या दोन लाख तेरा हजार एकशे सत्याहत्तर इतक्या आहेत. आपल्या शहरामध्ये एकूण मतदान केंद्र जी होणार आहेत ती पाचशे सोळा इतके होणार आहेत. एका मतदान केंद्रावर साडेआठशेपर्यंत मतदार असणार आहेत. त्याकरता कर्मचाऱ्यांची नियुक्ती ही आपल्याला अंदाजित साडेतीन हजारपर्यंत अपेक्षित आहे आणि त्या दृष्टिकोनातनं सुद्धा महापालिकेचं नियोजन पूर्ण झालेलं आहे. आपल्याकडे जे कंट्रोल युनिट लागणार आहेत ती दहा टक्के वाढीव अशी धरून पाचशे अडुसष्ट आणि बॅलेट युनिट अकराशे छत्तीस इतकी मागणी आपण करण्यात आलेली आहे. आजपर्यंत आपल्याकडे जे मेमरी चिप्स आणि पॉवर पॅक आपल्याकडे प्राप्त झालेले आहेत. त्याचबरोबर सर्व विभागा विभागांचे जे काही विभाग प्रमुख असतील, शाखा प्रमुख आहेत, कर्मचारी आहेत, त्यांचं आपण सर्व कर्मचाऱ्यांना एक आदेशित दिलेला आहे. त्यांना नोडल ऑफिसर म्हणून सुद्धा नेमलेला आहे. आपल्या जळगाव शहर महानगरपालिकेच्या निवडणुकीकरिता माननीय विभागीय आयुक्त साहेबांकडून उपजिल्हाधिकारी दर्जाचे सात अधिकारी आलेले आहेत आणि त्यापैकी सहांची आपण आर ओ म्हणून नियुक्ती केलेली आहे आणि एक जे आहे ते आचारसंहिता कक्षासाठी नेमलेले आहेत. त्यापैकी जे जितेंद्र पाटील आपल्याकडे उपविभागीय अधिकारी भुसावळ येथून आलेले आहेत, त्यांना प्रभाग एक, दोन, तीनची आपण जबाबदारी दिलेली आहे. निवृत्ती गायकवाड उपजिल्हाधिकारी त्यांची प्रभाग चार, पाच, सहा करता नियुक्ती केलेली आहे. जितेंद्र कुवर पुनर्वसन अधिकारी यांची प्रभाग सात, अकरा, बारा करता आपण नियुक्ती केलेली आहे. महेश चौधरी जिल्हा पुरवठा अधिकारी यांना तेरा, चौदा, अठरा आणि एकोणीस असे चार प्रभाग देण्यात आलेले आहेत. मंजुषा घाटगे उपजिल्हाधिकारी यांना पंधरा, सोळा, सतरा असे आपण प्रभाग नेमून दिलेले आहेत. विनय गोसावी उपजिल्हाधिकारी यांना आठ, नऊ, दहा अशा प्रभागाकरता आपण नियुक्ती देण्यात आलेली आहे. त्याचबरोबर ए आर ओ एक म्हणून तहसीलदार दर्जाचे अधिकारी आहेत. ए आर ओ दोनला सुद्धा तहसीलदार समकक्ष अशा पदाचे आपल्याला ते नावं आपल्याकडे प्राप्त आज होतील. त्याकरता मुख्याधिकारी वर्ग एकचे आणि काही बी डी ओ वर्ग एक असे आपल्याला नावं येणार आहेत. आणि ए आर ओ तीन म्हणून महापालिकेचे इंजिनियर आहेत, जे प्रभाग अधिकारी आहेत किंवा इतर इंजिनियर आहेत, यांची नियुक्ती आपण केलेली आहे. आपल्याकडे एकूण शहरामध्ये पंच्याहत्तर आपल्याला नगरसेवक निवडून द्यायचे आहेत. त्यापैकी अनुसूचित जातीकरता पाच असून महिला तीन आहेत. त्यापैकी अनुसूचित जमातीकरता चार जागा असून त्यापैकी दोन महिलाकरता राखीव आहेत. नागरिकांचा मागासवर्गामध्ये वीस जागा असून दहा महिलाकरता राखीव आहेत. सर्वसाधारणमध्ये सेहेचाळीस जागा असून त्यापैकी तेवीस इतक्या महिलाकरता राखीव आहेत आणि असे एकूण पंच्याहत्तर जागापैकी अडोतीस टोटल महिला आहेत. निवडणूक निर्णय अधिकारी आहेत त्यांच्याकरता आपण निवडणूक निर्णय अधिकारी एक हे महापालिकेच्या सरदार वल्लभभाई पटेल टॉवर, जळगाव शहर महानगरपालिकेची प्रशासकीय इमारत दुसऱ्या मजल्यावर, त्याचबरोबर निवडणूक निर्णय अधिकारी दोन, तीन, चार हे सुद्धा दुसऱ्या मजल्यावर त्यांची आपण कार्यालय त्यांचं स्थापन करण्यात आलेलं आहे. आणि निवडणूक निर्णय अधिकारी पाच आणि से अकराव्या मजल्यावर त्यांच्याकरता कार्यालय ठेवलेलं आहे. आणि आचारसंहिता कक्षाकरिता मात्र आपण सातव्या मजल्यावर त्यांच्याकरता कार्यालय ठेवलेलं आहे. आज आपल्या इकडे पाचशे सोळा जे बूथ आहेत त्याकरता एकशे पंचेचाळीस इमारती आहेत आणि सर्व मतदान जे मतदानासाठी बूथ आहेत ते आपण त्याची सगळी पाहणी करून ते आज फायनल झालेले आहेत. आणि त्याला सर्व सुविधा वगैरे, रॅम्प असेल, लाईट, पाण्याची सोय, शौचालय, जिथं शौचालय नसेल तिथं मोबाईल टॉयलेट ठेवण्याची व्यवस्था केली जाईल. दहा टक्के आदर्श आचारसंहिता आद आदर्श मतदान केंद्रसुद्धा आपण बनवणार आहोत. त्याचबरोबर हे सगळं होत असताना आपण जे काउंटिंगचे ठिकाण आहे ते मात्र आपण जे एफ सी आयचं गोडाऊन आहे वखार महामंडळाचं, त्या ठिकाणी आपण दोन मोठे गोडाऊन घेणार आहोत. आणि त्या ठिकाणाहून जे ई व्ही एम मशीन येणार आहेत त्याचं सिलिंगसुद्धा तिथून होईल आणि डिस्ट्रीब्युशन त्याच ठिकाणाहून होईल आणि संध्याकाळी मतदान झाल्यानंतर कलेक्शन होईल आणि मतमोजणीसुद्धा सोळाची त्या ठिकाणाहून होणार आहे. आणि त्याकरिता आपण मागणी केलेली आहे आणि ते आपल्याला मिळणार आहे. त्याचबरोबर आज आज आप-, आपण ह्या निवडणुकीकरता जे विविध पक्षाचे अध्यक्ष असतील किंवा पदाधिकारी असतील त्यांचीसुद्धा आपण काल बैठक घेतलेली आहे. त्याचबरोबर आपल्याला पत्रकार परिषदसुद्धा घेऊन हे जाहीररित्या सांगणं जे नियोजन केलेलं आहे, जो क्रम आहे याचा घटनाक्रम तो सुद्धा आपल्याला जाहीर सांगणं गरजेचं आहे आणि त्याकरता म्हणून ही पत्रकार आपण परिषद आयोजित केलेली आहे.